मित्रांनो, जर बांधकाम कामगारांनी नोंदणी केल्यानंतर त्यांना कोणकोणते फायदे होतात या ठिकाणी पहा. बांधकाम कामगार नोंदणी केल्यानंतर कोणकोणते फायदे होतात या ठिकाणी पहा तुम्ही. बांधकाम कामगारांना नोंदणी केल्यानंतर घरकुलाचा लाभ भेटला जातो. 2 लाख रुपये त्यांच्या खात्यावरती बँक खात्यामध्ये जमा केले जातात, ते पण अटल बांधकाम कामगार आवास योजनेच्या मार्फत. आणखीन असे भरपूर योजना आहेत, तुम्हाला सांगतो. जर नोंदणी केली महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये तुम्ही जर नोंदणी केली तुम्हाला कोणकोणत्या योजना या ठिकाणी भेटतात ते पाहू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, जर बांधकाम कामगाराची पत्नी या ठिकाणी जर नैसर्गिक परिस्थितीसाठी रुपये 15,000 रुपये भेटतात. त्यानंतर शस्त्रक्रियेद्वारे जर परिस्थिती झाली तर या ठिकाणी त्यांना 20,000 रुपये भेटतात. आणि त्यानंतर गंभीर आजारावर 1 लाख रुपये भेटतात कुटुंबियांना. मित्रांनो, अशा प्रकारे अनेक योजना आहेत, तुम्ही पहा, भरपूर योजना आहेत. जर या ठिकाणी त्यांचं मुलगा किंवा मुलगी जर शाळेत जात असेल तर या ठिकाणी त्यांना त्यांच्या मुलांना शिक्षणासाठी या ठिकाणी 1 लाख रुपये ते 60,000 रुपये भेटतात शिक्षणासाठी. त्यांची मुलं जर शाळेत जात असतील बांधकाम कामगाराची तर त्यांना या ठिकाणी 60,000 रुपये भेटले जातात. आणि त्यानंतर आणखीन पहा, आणखीन इथं काहीच नाही, आणखीन भरपूर योजना तुम्हाला सांगायच्या बाकी आहेत. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की या ठिकाणी जर या ठिकाणी बांधकाम कामगाराची अभ्यासक्रमाकरिता मुलांना 20,000 रुपये, त्यानंतर 11वी आणि 12वीमध्ये 10,000 रुपये भेटले जातात. तुम्ही या ठिकाणी नुसत्या योजना पहा, किती योजना आहेत या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या मुलांसाठी जर शिक्षण घेत असतील तर. या ठिकाणी पहिली ते सातवी, आठवी ते दहावी, दहावी ते बारावी या ठिकाणी भरपूर योजना दिलेल्या आहेत. या ठिकाणी पहिलं आहे ते पहिली ते सातवीसाठी किती 2,500 रुपये, पहिली ते सातवीसाठी हे 2,500. त्यानंतर दहावी ते आपलं सॉरी आठवी ते दहावीसाठी 5,000, त्यानंतर दहावी ते बारावीसाठी 10,000 रुपये. असे क्रमाक्रमाने या ठिकाणी बांधकाम कामगार तुम्ही महाराष्ट्र इमारत महामंडळामध्ये जर नोंदणी केली तुम्हाला अशा अनेक योजनांचा लाभ भेटतो. त्यानंतर तुम्हाला गृहोपयोगी संच, भांडे, ज्या सध्या गृहोपयोगी संच वाटप सुरू आहे त्या ठिकाणी तुम्ही जर नोंदणी केली महाराष्ट्र इमारत महामंडळामध्ये तर तुम्हाला गृहोपयोगी संचासुद्धा लाभ भेटला जातो आहे. आता या ठिकाणी आणखीन योजना बघा, जर पहिल्या विवाहाच्या खर्चासाठी प्रतिपुरुषासाठी 30,000, म्हणजे जर बांधकाम कामगाराचं लग्न झालेलं नसेल तर त्यांच्या लग्नासाठी या ठिकाणी पहा 30,000 रुपये भेटतात, लग्नासाठी 30,000 रुपये. जर एखाद्या बांधकाम कामगाराचं लग्न झालेलं नसेल आणि बांधकाम कामगारांनी लग्नापूर्वी जर नोंदणी केली तर या ठिकाणी 30,000 रुपये भेटले जातात त्या बांधकाम कामगारांना लग्नासाठी. लग्नाच्या जे साहित्य काय लागेल किंवा लग्नाच्या खर्चासाठी तुम्ही म्हणू शकता, त्यासाठी या ठिकाणी 30,000 रुपये भेटतात. आणि त्यानंतर जर बांधकाम कामगारांना जेवणाची सोय नसेल तर या ठिकाणी मध्यभोजन योजनासुद्धा या ठिकाणी भेटली जाते. तुम्हाला नोंदणी करण्यासाठी काय काय लागणार आहे, नोंदणी कशी करायची, कुठे करायची, ही संपूर्ण माहिती A to Z माहिती आपल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि ह्या भरपूर योजनांचा लाभ घेऊ शकता. तर तुम्हाला नोंदणीसाठी काय पैसे लागतात का, तर पैसे तुम्हाला सर्वात पहिल्यांदा सांगतो की नोंदणीसाठी तुम्हाला फक्त 1 रुपया लागतो. 1 रुपयात ही नोंदणी होते. तर या ठिकाणी तुम्ही म्हणताल की हे बांधकाम कामगार कोण आणि कोण नोंदणी करू शकते ह्या विभागामध्ये, तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर कुठलंही काम करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला कामाची लिस्ट जर दाखवली तर भरपूर व्हिडिओ मोठा होईल. तुम्हाला मी थोडक्यात ते काही कामाचे नाव सांगतो. जर तुम्ही बांधकाम म्हणजेच एखादं बिगारी काम करत असाल, गवंडी काम करत असाल किंवा पेंटर असाल किंवा शेतीमध्ये कुठलंही तुम्ही काम करत असाल तर भरपूर कामं दिलेले आहेत. रस्त्याचं काम करणारे, शेतामध्ये कोणी काय काबाड कष्ट काम करणारे या ठिकाणी नोंदणी करू शकतात, ते पण फक्त एका रुपयामध्ये. आणि एका रुपयामध्ये तुम्ही नोंदणी करून या ठिकाणी ह्या योजनांचा तुम्ही लाभ घेऊ शकतात. तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणखी योजना कोणकोणत्या तर, आणि नोंदणी कशी करायची, तुम्ही घरी बसल्या पण नोंदणी करू शकता. तुम्हाला नोंदणी करण्याचा थोडक्यात दाखवतो अगोदर, थोडक्यात तुम्हाला नोंदणी कशी करायची तुम्हाला सांगतो. म्हणजे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला या बाकीच्या योजना तुम्हाला सांगितलेत, आणखी योजना सांगायच्या राहिल्या, पण तुम्हाला अगोदर नोंदणी कशी करतात ते सांगतो. एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही जर नोंदणी केली तर तुम्हाला ह्या भरपूर योजनांचा लाभ भेटणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो, तुम्हाला या ठिकाणी पहा, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवर आपल्याला यायचं आहे. तर ही आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची वेबसाईट. तर ह्या वेबसाईटवर तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून येता येणार आहे. तुम्ही कुठल्याही एका ब्राउझरमध्ये mahabocw.in लिहा. या ठिकाणी तुम्हाला दिसतं बघा बारक्या अक्षरात mahabocw.in असं लिहा कुठल्याही एका ब्राउझरमध्ये. तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी तुम्हाला ह्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला मोबाईलमध्ये यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट खाली यायचं आहे आणि खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्हाला नोंदणी करायची आहे. नोंदणी करायला जास्त वेळ लागत नाही आणि जास्त पैसे पण लागत नाहीत, फक्त एका रुपयात नोंदणी होती तुमची. या ठिकाणी तुम्हाला साईडला पाहायचे पहा, नवीन नोंदणी, बांधकाम कामगाराची नवीन नोंदणी तुमची या ठिकाणी केली जाते. तर नोंदणी करायला पण तुम्हाला जास्त काही वेळ लागत नाही नोंदणी करण्यासाठी सुद्धा. या ठिकाणी तुम्ही बांधकाम कामगाराची नोंदणी करून घेऊ शकतात. आणि नोंदणी जर केलेली असेल तर तुम्हाला भरपूर योजनेचा लाभ या ठिकाणी भेटणारच आहे. बांधकाम कामगाराची नोंदणी करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि जर तुम्हाला नोंदणी झाली असेल आणि तुम्हाला जर कोणत्या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर लाभ घेण्यासाठी तुम्हाला साईडला बॉक्स दिलेला आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा. आणि त्यानंतर तुम्हाला नोंदणी केल्यानंतर एका वर्षानंतर तुम्हाला रिन्यू करावं लागतं. बांधकाम कामगारची तुम्ही एकदा 1 रुपया भरून नोंदणी केली, एक वर्ष पूर्ण झालं, एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला एकदा रिन्यू करावं लागतं. जर तुम्ही बांधकाम कामगाराची नोंदणी करून एक वर्ष पूर्ण झाले असेल तुम्हाला या ठिकाणी नोंदणी रिन्युअलसाठी करावा लागते. त्यासाठी ग्रामपंचायत किंवा आपलं ग्रामसेवकचं 9 दिवस गेलेल्या मागच्या वर्षीचे प्रमाणपत्र पाहिजे. म्हणजे मागच्या वर्षी तुम्ही कुठलंही काम केलेलं ग्रामसेवककडून जे आपलं फॉर्म आहे 90 दिवस मागील वर्षात काम केलेलं त्या फॉर्मवर तुम्हाला ग्रामसेवककडून सही शिक्का घ्यायचा आहे आणि तो सही शिक्का घेऊन या ठिकाणी नोंदणी करायची, नवीन नोंदणी. आणि नवीन नोंदणी झाली असेल तर नूतनीकरण वर्षानंतर करायचं आहे, तेच ग्रामसेवककडून सही शिक्का घेऊन त्या मागील वर्षात 90 दिवसाचे काम केलेल्या प्रमाणपत्रावर.
आता ते झालं. त्यानंतर तुम्ही तुमची नोंदणी झाली, सगळं झालं आणि त्यानंतर तुम्हाला तुमची प्रोफाईल लॉग इन करून बघायचं आहे. तर या ठिकाणी पहा, बांधकाम कामगाराची प्रोफाईल लॉग इन करा. तर या ठिकाणी तुम्हाला जास्त काय लागत नाही लॉग इन करण्यासाठी, तुम्हाला फक्त तुमचं स्वतःचं आधार कार्ड, तुम्ही नोंदणी करताना कोणतं आधार कार्ड दिलं ते नोंदणी करताना आधार कार्ड दिलेलं ते आधार कार्ड ह्या नंबर ह्या ठिकाणी टाका. त्यानंतर मोबाईल नंबर तुम्ही ज्यावेळेस नोंदणी करताना जो दिलता तो मोबाईल नंबर या ठिकाणी टाका आणि तुम्हाला या ठिकाणी खाली जे दिलेलं आहे निळ्या कलरमध्ये त्या निळ्या कलरमधल्या बटनावरती प्रोसेड टू फॉर्म या बटनावरती तुम्हाला क्लिक करून तुम्ही पुढचे तुम्ही OTP येईल तुम्हाला, तो OTP टाकून तुम्ही तुमची प्रोफाईल, तुमचं पर्सनल त्यात सगळा डेटा राहतो, तुमचं नाव, तुमची जन्मतारीख, तुमची नोंदणी, तुमचं म्हणजे संपूर्ण त्यात ॲक्लिमेंट नंबर, संपूर्ण तुमचे रिन्युअल कधी करायला लागणार आहे, तुमची नोंदणी ॲक्टिव्ह आहे की नाही, हे संपूर्ण ज्या डेटा आहे तुमचा संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला तुमच्या प्रोफाईलमध्ये भेटणार आहे. तर हे संपूर्ण माहिती झाली तुम्हाला बांधकाम कामगाराची. तर आणखीन एक माहिती सांगतो तुम्हाला, जर या ठिकाणी नोंदणी करायची म्हणलं तर नोंदणी करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी क्लिक करावं लागणार आहे. क्लिक केलं की या ठिकाणी पहा ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. आपण एक वरच्या साईडचं नगर आहे अहमदनगर, सॉरी, ते निवडून घेऊयात. त्यानंतर तुमचं आधार कार्ड टाकायचं आहे, आधार कार्ड नंबर, त्यानंतर करंटली मोबाईल नंबर आणि या ठिकाणी खालच्या साईडला प्रोसीड टू फॉर्म जे दिलेलं आहे निळ्या कलरमध्ये ते टाकायचं आहे. आणि तुम्ही तुमचं संपूर्ण पुढं जे विचारीन प्रश्न विचारले आहेत, तुमचं नाव, तालुका, गाव, संपूर्ण तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचा बँकेचा तपशील हे त्या ठिकाणी विचारलं जातं आहे. आणि तुमचं नंतर पासबुक, आधार कार्ड हे जे आहे ते तुम्हाला अपलोड करावं लागतं आहे. आणि जे 90 दिवसाचं प्रमाणपत्र आहे, ग्रामसेवकने दिलेलं मागील वर्षात काम केलेलं 90 दिवसाचं प्रमाणपत्र, ते पण तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे नोंदणी करताना पहिल्यांदा बरं का. आणि नोंदणी एकदा झाली की नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला काही अडचण नाही, तुम्हाला फक्त मग अर्ज करायचा आहे तुम्हाला लाभ घेण्यासाठी. तर लाभ घेण्यासाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला कुठं जायचं नाही, नोंदणी करताना कुठं जायचं नाही आणि लाभ घेण्यासाठी पण कुठं जायचं नाही. तुम्हाला घरी या ठिकाणी बसल्या तुमच्या मोबाईलच्या सहाय्याने या ठिकाणी तुम्ही लाभ घेऊ शकता. या ठिकाणी बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज करा या ठिकाणी तुम्हाला दिसते ते, याच ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला जो काही लाभ घ्यायचा आहे तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर आपण नोंदणी करण्याचं बघितलं, रिन्यू करायचं बघितलं, तुमची प्रोफाईल लॉग इन कशी करायची किंवा अर्ज कसे करायचे, लाभ कसा घ्यायचा हे तुम्हाला सांगितलं. पण योजना आणखीन कोणकोणते ते तुम्हाला एकदा सांगतो की हे तुम्ही जर एकदा नोंदणी केली, नोंदणी करण्यासाठी जास्त पैसे लागत नाहीत आणि नाही नोंदणी करण्यासाठी तुम्हाला कुठं बाहेर जायचं आहे, घरूनच तुम्ही करू शकता. आणि मग ह्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणी कोण कोण करू शकतो, तुम्हाला ते बी सांगितलं आहे की जे काबाड कष्ट करून जगणारे माणसं आहेत ती सर्व कामगार असतील, लेबर असतील, ते या ठिकाणी नोंदणी करू शकतात. तर या ठिकाणी पहा, तर आपण कल्याणकारी योजना बघत कोणकोणत्या, तर तुम्हाला मगाशी भरपूर सांगितल्या, तर या ठिकाणी तुम्हाला एक एक दाखवतो. पहिली आहे कामगार, जे काय कामगाराचं विवाह आहे म्हणजे लग्न आहे, त्या लग्नासाठी या ठिकाणी 30,000 रुपये भेटतात. त्यानंतर मध्यभोजन योजना, म्हणजे बांधकाम कामगार जर कामावर गेला तर दुपारी जेवणाची सोय नसली त्यांना या ठिकाणी मध्यभोजन योजना ती त्या ठिकाणी भेटली जाते. त्यानंतर श्रम योगी मानधन योजना आणि त्यानंतर श्रम जीवनज्योती विमा योजना. आता हे संपूर्ण झालं. या ठिकाणी खाली या, खाली प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, भरपूर योजना आहेत. त्यानंतर तुम्ही पहा पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे जे बांधकाम कामगार आहेत त्यांचा मुलगा जर पहिली किंवा सातवीला, पहिली ते सातवीमध्ये कधी कितीला, दुसरी तिसरी चौथी पाचवीला जात असेल तर 2,500 रुपये भेटणार आहेत या ठिकाणी पहिली ते सातवीसाठी, आणि आठवी ते दहावीसाठी 5,000. हे समजलं. त्यानंतर दहावी बारावीमध्ये जर 50% गुण भेटलं तर त्यांना 10,000 रुपये भेटले जातात. हे बी आलं लक्षात तुमच्या. तुम्हाला म्हणजे पहिली ते बारावीपर्यंत तुम्हाला क्लिअर समजलं की काय काय कुठं कुठं किती किती रुपये भेटतात. पहिली ते सातवीसाठी 2,500, आठवी ते दहावीसाठी 5,000 आणि दहावी ते बारावीसाठी 10,000. तुमचे म्हणजे जसं मुलगा शिकत पुढं पुढं जाईल प्रत्येक वर्षी त्यांना या ठिकाणी लाभ भेटणार आहे, तशी काही अडचण नाही आहे. तुम्हाला समजलं पहिली ते म्हणजे अशी नोंदणी केली तर तुम्हाला हे फायदे भेटणार आहेत. आता आपण खाली बघूया दुसरी योजना आणखीन. आता घरकुलाचं म्हणलं तर घरकुलाची सुद्धा योजना या ठिकाणी दिलेली आहे, पण आणखीन तुम्हाला घरकुलाची पुढं सांगणार आहे, पण ही पहा. आता या ठिकाणी 11वी 12वी शिक्षणासाठी 10,000 रुपये या ठिकाणी पहा, 11वी 12वीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्षे 10,000. त्यानंतर पदवी अभ्यासक्रमाकरिता या ठिकाणी पदवी अभ्यासक्रमाकरिता किती प्रतिवर्षे 20,000 नोंदणीत कामगाराच्या पत्नीसह लागू. जर बांधकाम कामगाराची पत्नी या ठिकाणी बांधकाम कामगाराची पत्नी जर शिक्षण घेत असेल तर त्या पत्नीला सुद्धा या ठिकाणी 20,000 रुपये भेटले जातात अभ्यासक्रमाकरिता. आलं लक्षात. बांधकाम कामगाराच्या मुलांना भेटते आणि बांधकाम कामगाराची जर पत्नी शिक्षण घेत असेल तर त्या पत्नीला सुद्धा या ठिकाणी हे पैसे भेटले जातात, या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. तर हे झालं. तर आपण खाली आणखी बघूयात. या ठिकाणी वैद्यकीय पदवीकरिता प्रतिवर्षी 1 लाख. जर बांधकाम कामगाराची मुलं किंवा मुलगी किंवा पत्नी जर वैद्यकीय पदवीकरता डॉक्टर होण्यासाठी किंवा वैद्यकीय पदवीकरता 1 लाख रुपये भेटतात. त्यानंतर अभियांत्रिक पदवीसाठी 60,000. आता बांधकाम कामगाराच्या पत्नीला सुद्धा हे पैसे भेटतात बरं, काही लक्षात घ्या. ते झालं. आता शासन मान्य पदविकेसाठी, शासन मान्य पदविकेसाठी शैक्षणिक वर्षे 20,000 आणि शासन मान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष 25,000. हे झालं. त्यानंतर पहा, नोंदणीत बांधकाम कामगाराच्या 2 पाल्यांना MSCIT शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्ती. म्हणजे जर बांधकाम कामगाराची मुलं MSCIT course करत असतील आणि जर पैसे नसतील त्यांच्याकडे कोर्स करण्यासाठी तर या ठिकाणी बांधकाम कामगार म्हणजेच महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून ही जी फी आहे MSCITची, ती फी त्यांना दिली जाणार आहे. तुम्ही फ्रीमध्ये करू शकता, तुम्हाला फीची काही गरज नाही. आपलं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून ही तुम्हाला फी भेटणार आहे. तुम्हाला MSCIT course आहे तो एकदम बिलकुल फ्रीमध्ये करता येणार आहे. तुम्हाला नो टेन्शन, तुम्हाला एकही रुपया भरायची गरज लागणार नाही आहे. तुम्ही फक्त नोंदणी करण्याची गरज आहे. आता नोंदणी केल्यानंतर तुम्हाला पहा खाली काय काय आणखीन आहेत. आता आरोग्यविषयी योजना आहेत. तर आरोग्यविषयी योजना नोंदणीत बांधकाम कामगाराची पत्नी जर या ठिकाणी प्रसूती झाली तर 15,000 नॉर्मल प्रसूती झाल्यानंतर, आणि शस्त्रक्रिया म्हणजे सिजर झाल्यानंतर या ठिकाणी किती 20,000 रुपये, आणि त्यानंतर गंभीर आजाराचं 1 लाख रुपये. अशा भरपूर योजना या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. त्यानंतर आरोग्य तपासणी फ्रीमध्ये आहे. त्यानंतर अटल बांधकाम कामगार आवास योजना. आता अटल आवास योजना ही कोणती शहरी आहे, अटल बांधकाम कामगार आवास योजना शहरी, अर्थसहाय्य 2 लाख. आणि त्यानंतर या ठिकाणी पहा साईडला ग्रामीणसुद्धा आहे, अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण. मित्रांनो, तुम्ही जर शहरी भागात असाल तर तुम्हाला पण 2 लाख रुपये भेटणार आहात, आणि जर तुम्ही मित्रांनो ग्रामीण भागात राहत असाल तर तुम्हाला सुद्धा घर बांधण्यासाठी या ठिकाणी 2 लाख रुपये भेटणार आहात. पण तुम्हाला जास्त दुसरं काही काम करायची गरज नाही, फक्त नोंदणी करायची आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये. तुम्ही जर एकदा नोंदणी केली तर तुम्हाला बाकीचं काही अडचण नाही. नोंदणी करून तुम्हाला एकदा सोडून द्यायचं आहे आणि फक्त योजनांचा ह्या लाभ घ्यायचा आहे, ज्या तुम्हाला सांगितले जात आहेत आणि यातून पाठीमागे सांगितले आहेत आणि आता पण सांगत आहे. तर मित्रांनो, तुम्ही आणखीन पण चॅनलला आपल्या सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. अशा महत्त्वपूर्ण योजनाविषयी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येत असतात. तुम्ही जर सबस्क्राईब केलं नाही तर तुम्ही तुमच्या ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहात त्यापासून तुम्ही वंचित राहू शकता. त्यामुळे अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत राहा. तर आपण हे पाहू अटल बांधकाम कामगार आवास योजना ग्रामीण आणि अटल आवास योजना बांधकाम कामगाराची जी योजना आहे घरकुलासाठी, त्यांना शहरी भागात 2 लाख आणि ग्रामीण भागात 2 लाख रुपये भेटले जातात. ते झालं घरकुलासाठी. त्यानंतर तुम्ही जर ग्राहक कर्जावर जर 2 लाख रुपये जर आपलं 6 लाख जर कर्ज घेत असेल, 6 लाख जर कर्ज घेतला असेल त्या 6 लाख कर्जाचं जे व्याज होते 2 लाख ते तुम्हाला या ठिकाणी भेटलं जातं आहे. तुम्ही जर घर बांधण्यासाठी 6 लाख कर्ज घेतलं असेल बँकेकडून आणि त्या कर्जाची 2 लाख रुपये व्याज झालं असेल तर 2 लाख रुपयापर्यंत तुम्हाला ते कर्ज जे आहे ते कर्ज देण्यासाठी तुम्हाला ह्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून दिलं जात आहे. तर हे पण झालं. आपण खाली बघूयात, या ठिकाणी संपूर्ण योजना या ठिकाणी संपलेल्या आहे. तुम्हाला भरपूर योजनांची माहिती पण या ठिकाणी दिलेली आहे. तर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला जास्त काही कुठलं काम करायची गरज नाही, फक्त जे आहे ते नोंदणी करायची आहे आणि नोंदणीसाठी तुम्हाला जास्त काही नाही, फक्त 1 रुपयाची गरज आहे. तिथं तुम्हाला जास्त पैसे लागत नाहीत. आलं लक्षात? तुम्हाला संपूर्ण डिटेल जिथे तिथे सांगितली बांधकाम कामगारांना नोंदणी करण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात आणि कोण कोण नोंदणी करू शकतं ते पण तुम्हाला सांगितलेलं आहे. पण या ठिकाणी पहा, नोंदणी जी आहे, नोंदणी पात्रता निकष काय आहे, तर 18 ते 60 वर्षे वयोगटातील बांधकाम कामगार नोंदणी करू शकतात.
त्यानंतर मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केले पाहिजे. म्हणजे गेल्या वर्षी 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस म्हणून बांधकाम कामगार म्हणून काम केले पाहिजे. बांधकाम कामगार म्हणून म्हणजे बिगारी काम करू किंवा तुम्ही कुठलंही रस्त्याचं काम, वेल्डर, पेंटर काही काम जे केलं असेल तर मागच्या वर्षात 3 महिने म्हणजे 3-4 महिने 90 दिवसापेक्षा जास्त काम केलं पाहिजे. आणि त्यानंतर पहा या ठिकाणी खाली खाली काय दिलेलं आहे की नोंदणीची पात्रता आणि नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे. तर नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणते आहेत? मंडळात नोंदणी करण्याकरिता फॉर्म फी भरून खालीलप्रमाणे दस्तऐवजासह अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. त्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा वयाचा पुरावा एक पाहिजे. त्यानंतर 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, रहिवासी पुरावा, ओळखपत्र, त्यानंतर पास फोटो आकाराचे 3 फोटो आणि फक्त तुम्हाला 1 रुपया नोंदणीसाठी लागणार आहे. तुम्हाला मागाशी अगोदर पण सांगितलं आहे, फक्त 1 रुपया तुम्ही देऊन ही नोंदणी करू शकता. तर या ठिकाणी पहा खाली कामाची यादी आहे. तर कोण कोण या ठिकाणी हे बांधकाम कामगाराची नोंदणी करू शकते? तर या ठिकाणी दिलेलं आहे की जे बांधकाम कामगार इतर बांधकाम कामगार कार्य म्हणजे याचा संबंध निर्माण करणे, बदलणे, दुरुस्त करणे, देखभाल करणे किंवा नाश करणे असं आहे. त्या ठिकाणी म्हणजे नाव दिले आहेत, लिस्ट दिलेलं आहे. इमारत बांधणारे, रस्त्यावर काम करणारे, रस्ते, रेल्वे, ड्रामेवेल्स, एअर फिल्टर, सिंचन, ड्रेनेज, तटबंद म्हणजे बरेचसे काम या ठिकाणी. वायरमॅन, रेडिओ नीट करणारे, दूरध्वनी नीट करणे, रक्षित, पुन्हा पाईपलाईन नीट करणारे, रंग वार्निश लावणारे इत्यादी, लादी, गटार नळ जोडणी काम करणारे, काचाचे कामगार, सुतार काम करणारे, छताचे काम करणारे, फर्निचर म्हणजे जे काही तुम्ही काम करत आहात या ठिकाणी तुम्ही करू शकतात ही नोंदणी. तुमच्याकडे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपली पात्रता तपासण्यासाठी काय करायचं आहे. तुमची जन्मतारीख इथे टाका. त्यानंतर जन्मतारीख टाकल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुमचे जे 90 दिवसामध्ये काळ महाराष्ट्रात काम करत आहात का, तर तुम्ही या ठिकाणी बरोबर किंवा बरोबर करू शकता. या ठिकाणी निवडू शकता तुम्ही, या ठिकाणी क्लिक करू शकता. त्यानंतर आपल्याकडे निवासी पत्त्याचा पुरावा आहे का, तो हो करू शकता असं. आणि त्यानंतर आपल्याकडे आधार कार्ड आहे का, हे पण तुम्ही हो करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो तुमच्याकडे जी नोंदणी करण्यासाठी एलिजिबिलिटी आहे किंवा तुम्ही पात्र असाल तर या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे तुम्ही एक नोंदणी करू शकतात आणि नोंदणी करून तुम्ही जे आहे तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात आणि तुमच्या मुलांना पण या ठिकाणी स्कॉलरशिप भेटू शकते. तर या ठिकाणी संपूर्ण माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि चॅनल आणखीन सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आणखीन माहिती पाहिजे असेल किंवा माहिती समजली नसेल तर आम्हाला तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारू शकतात. मित्रांनो भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.